नमस्कार, श्री गुरुदेव. आज आपण खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण इथे माप घेतलेलं आहे. बावीस इंच रुंदी घे उंची घेतलेली आहे व पंधरा इंच रुंदी घेतलेली आहे. हे आपण बंदासाठी चार इंचाचं कापड घेतलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण छान अशी बॅग शिवणार आहोत. यामध्ये आपल्याला सामान वगैरे नेता आणता येईल. या पद्धतीने आपण जुन्या साडीपासून खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत. बॅग आपल्याकडे अशा टिकल्यांच्या साड्या असतात, त्या आपण जास्त वापरत नाही, त्याचा असा वापर आपण आज करणार आहोत. खूप सुंदर अशी पर्स शिवून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे आपण साडीच्या दुहेरी कापड घेतलेलं आहे. साडीचे आपल्याला ज्या साईजचे हवे आहे पर्स त्या साईज तुम्ही माप कमी जास्त करू शकता. मी दोन्ही साईडने टिपा मारलेल्या आहेत. आता वरची जी किनार आहे तिलाही मी टीप मारून घेत आहे, म्हणजे आपली पर्स ही व्यवस्थित होते, त्याला अशा चुन्या वगैरे पडत नाहीत, दिसायला छान दिसते, त्याची फिनिशिंगही छान येते. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, आपण आता याला दोन्ही साईडला चुन्या मारून घ्यायच्या आहेत. नंतर ना आपण त्यावरती चेन बसवायची आहे. चेनच्या मापाचंच आपण चुन्या मारून घ्यायच्या, म्हणजे कापड कमी जास्त होणार नाही. हे पहा, एक साईडने आपण चुन्या मारलेल्या आहेत, तशाच चुन्या आपण दुसऱ्या साईडनेही मारून घ्यायच्या आहेत, टिपा मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, चुन्या व्यवस्थित अशा शिवून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर अशी पर्स आज आपण तयार करणार आहोत. आपण आता चेनची एक साईड याला शिवायची आहे. याच पद्धतीने दुसऱ्या साईडला चुन्या मारल्यात तिथेही दुसऱ्या साईडची चेन शिवायची आहे. हे पहा, या पद्धतीने खूप सुंदर अशी ही आपली बॅग तयार होते. आपल्याला ही बॅग भाजी आणण्यासाठी वापरू आपण वापरू शकतो किंवा दुसरे काही सामान आणण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. हे पहा, हे आपण चेन व्यवस्थित अशी शिवून घेतलेली आहे. याला डबल टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपली चेन निघणार नाही. आता आपण हे जे आतमधून हे पहा, हे असे उलटसुलट करून घेतलेले आहे. आपली चेन व्यवस्थित बसली. आता आपण याला साईडनी टिपा मारून घ्यायच्या, दोन्ही साईडनी टिपा मारून घ्यायच्या. साडीचं मी दुहेरी कापड घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पर्स मोठी घ्यायची, बारीक घ्यायची, तशी तुम्ही घेऊ शकता. हे पहा, या असे आपण याला डबल टिपा मारून घ्यायच्या दोन्ही साईडनी.
आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, आपण हिला दोन्ही साईडनी शिवून घेतलेली आहे. आता आपण उलटसुलट करून घेतलेली आहे. चेन खोलूनच आपण ती उलटसुलट केली. आपण आता याला खूप छान असे बंद तयार करायचे आहेत. हे पहा, चार इंचाच्या ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत मी. त्या आपण फोल्ड करायच्या, डबल फोल्ड करायच्या, म्हणजे त्याचे कापड म्हणजे धागे निघत नाहीत व बंद जास्त दिवस टिकतात. आपण हे बंद हे आपण जे चेन बसवलेले आहे त्याच्या थोडेसे खाली ठराविक अंतरावरती टिपा मारून घ्यायचे आहेत. हा आपला बंद तयार झालेला आहे. आपण याच्यात आता दोन बंद करणार आहोत. बंद आपण जास्त मोठे करायचे नाही आहेत. हे पहा, या पद्धतीने असं आपण टिपा मारून घ्यायचे आहेत. वरतूनच टिपा मारायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बंद थोडेसे फोल्ड करायचे म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्याकडे जे डिझाईनचे ब्लाऊज असतात त्याच्यातून जे शिल्लक कापड राहिलेलं असतं, ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहिलेलं असतं त्या कापडापासून ताटावरचे रुमाल व हातात घेण्यासाठी पाऊच किंवा पर्स कसे शिवायचे ते आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेलं असते. ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचे ब्लाऊज घेतो, माप छोटे असते, त्या ज्या जे छोटे माप असते त्यांचा ब्लाऊज पीस भरपूर राहतो. त्या तो ब्लाऊज पीस आपण फेकून देतो. तो फेकून न देता त्याचा असा रियूज करा, टाकाऊतून टिकाऊ. मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या कशा तयार करायच्या हे सुद्धा दाखवलेलं आहे. पायपुसण्यांचे दहा ते बारा प्रकार दाखवलेले आहेत. नक्की पहा व व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण दोन्ही साईडला बंद असे शिवून घ्यायचे आहेत. ही आपली बॅग तयार झालेली आहे. चेन वगैरे शिवून व्यवस्थित अशी आपली ही बॅग तयार झालेली आहे. हे पहा, खूप सुंदर अशी बॅग मी आज तयार केली. तुम्हाला ही आजची बॅग कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. हे पहा, या पद्धतीने ही बॅग मी आज तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी बॅग आपली तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.